Shevgaon तालुक्यातील बालमटाकळी येथील सुनंदा किशोर वाघुंबरे यांचा रस्ता, यांच्या भावकीने शेतामध्ये जाणारा जो रस्ता आहे तो रस्ता जे सी बीच्या साह्याने खड्डे खोदून तो बंद केलेला आहे आणि यांना जाण्या येण्यास प्रतिबंध केलेला आहे. आपल्यासोबत आहेत सुनंदा किशोर वाघुंबरे, त्यांची काही आपण प्रतिक्रिया घेऊया, बघूया काय म्हणतात ते.
माझं नाव सुनंदा किशोर वाघुंबरे. आम्ही इथं बालमटाकळी इथे राहणार रहिवासी आहोत आणि पिपरी रस्त्याच्या कडेला आमचं शेत आहे आणि आम्हाला त्यांनी कोर्टातून एकशे सत्तावीसमधून अठ्ठावीसमध्ये जाण्यासाठी रस्ता कोर्टातून लिहून दिलेला आहे माझ्या सासऱ्याला.
कडेने कडेने
त्यांचं पहिल्यांदा कोर्टात म्हणजे झालेलं आहे हुकुमनामा, पण त्यांनी आडमुठेपणाने आम्हाला तिकडून न जाता जाऊन देता एकशे एकोणतीस आठमधून यायसाठी दिलं एका साईडनी, पण त्याच्यानंतर त्यांनी तो पण अडवलाय. मागच्या महिन्यात त्यांनी आम्हाला धमकी देऊन गेले होते. आम्ही एन सी आर पण फाडलेला आहे आणि आता त्या दिवशी आम्ही कोर्टात असताना त्यांनी जे सी बी येऊन खड्डे की आधी आमच्यावर केस केली, आमच्या चौघावर, सासूबाई, माझे मालक आणि मुलगा आणि मी.
केस करून हे केलंय आणि मग खड्डे मी
कोण आहे ते ज्यांनी तुमचा रस्ता अडवला, त्यांचे नाव काय?
ते आमचे भाऊबंदच आहेत. पहिले ते भास्कर दशरथ वाघुंबरे आणि अभिजित भास्कर वाघुंबरे हे बापलेक आहेत. यांच्याकडे मोठी गाडी आहे, ते कवा येऊन इथं आडी लावित होते आणि आम्हाला दम देते.
पैसे जीवावर बोल.
तो म्हणतो मी तीन कोटीचा मालक आहे, तुम्ही कोणत्या झाडाचे पाले आहेत, आम्ही कवा पण तुम्हाला हे करू.
आत्ताच आपण सुनंदा किशोर वाघुंबरे यांची प्रतिक्रिया घेतलेली आहे. तात्काळ शेवगावचे तहसीलदार यांनी या घटनेची पाहणी करावी आणि तात्काळ यांचा रस्ता खुला करावा अशी मागणी जनतेतून होताना दिसून येत आहे. कॅमेरामॅन सिद्धार्थ गायकवाडसह Sukhdev Gaikwad, M W news, Shevgaon, Ahmednagar.